शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारीच्या केबल चोरीचा उधाण, शेतमाल व पाणी पुरवठा धोक्यात. चळे, तालुका पंढरपूर. चळे परिसरातील 3 ते 4 शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारीच्या केबल चोरीच्या घटनांनी शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. ही चोरी मुख्यतः मध्यरात्री घडल्याचा संशय असून त्यामुळे शेतातील पाणी पुरवठा पूर्णतः ठप्प झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार रामचंद्र गायकवाड, नेताजी गायकवाड, कृष्णा गायकवाड व इतर काही शेतकऱ्यांच्या शेतातील विद्युत मोटारींना जोडलेल्या 100 फूट लांबीच्या केबल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या आहेत. प्रत्येक शेतकऱ्याचे अंदाजे 10,000 ते 15,000 रुपयांचे नुकसान झाले असून काहींच्या पिकावरही याचा प्रत्यक्ष परिणाम होण्याची शक्यता आहे. याबाबत रामचंद्र गायकवाड यांनी सांगितले की, सकाळी शेतावर गेलो तेव्हा मोटार सुरू होत नव्हती. पाहणी केली असता संपूर्ण केबल गायब होती. पाणी न मिळाल्याने पीक करपण्याच्या स्थितीत आहेत. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून चोरट्यांना अद्याप पकडण्यात पोलिसांना यश आले नाही. शेतकऱ्यांनी स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून अधिक तपास सुरू आहे. शेतकऱ्यांच्या मते शेत शिवारांमध्ये सुरक्षेची कोणतीही व्यवस्था नाही, ना CCTV ना गस्त, त्यामुळे अशा घटना वाढत आहेत. या प्रकरणांमुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून आगामी दिवसात वारंवार अशा चोऱ्या झाल्यास शेती करणे अधिकच कठीण होणार आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासन व पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी, अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
मी रामचंद्र उत्तम गायकवाड, राहणार चळे, तालुका पंढरपूर. हे माझी 2 तारखेला संध्याकाळी अज्ञात व्यक्तीने एक ह्या बोरची 100, एका बोरची 100 फूट आणि दुसऱ्या बोरची 100 फूट केबल रात्री चोरीला गेलेली आहे. ह्या चोरीला जाण्यामुळं माझं 10 ते 15 हजाराचं नुकसान केबलचं झालंय. दुसरी केबल 15 हजाराची आणावं लागली मला. त्यामुळं माझं अतोनात नुकसान झालंय. माझी लागण होती, त्यामुळं 2-4 दिवस माझी लागण केल्यामुळं 4 दिवस मला पाणी मिळालं नाही. एक माझ्यासारख्या जे अशी अवस्था आहे, तर सर्वसामान्य लोकांचे बी गावात आता ह्या 8-10 दिवसात 5-7 ठिकाणी केबलच्या चोरी चोरी झालेली आहे. त्यामुळं प्रशासनानं ह्याची गंभीर दखल घ्यावी व चोर शोधून काढावा, गस्त घालावी गावामध्ये आणि सगळं सर्वसामान्याला न्याय द्यावा. कारण काय व्हायला लागलंय, लोक जर चोरी झाली तर सामान्य लोक असतील ती पोलिसापर्यंत म्हणा प्रशासनापर्यंत पोचू शकत नाहीत. त्यामुळं कोणी तक्रार द्यायची, कोणी प्रशासन लक्ष देत नाही, म्हणून लोक जात नाही ते. पण ह्याचा आवाज उठवला पाहिजे, प्रशासनानं बी ह्याची दखल घेतली पाहिजे अशी माझी विनंती आहे. आणि सामान्यांना सगळ्याला न्याय मिळावा. ग्रामपंचायतनं बी जर CCTVची जर चौका चौकात 2-3 ठिकाणी जर योजना केली तर चोर सापडायला ही मदत होईल. त्यामुळे ग्रामपंचायतने बी CCTVची योजना करावी ही माझी विनंती आहे.
माझे नाव कृष्णा भारत गायकवाड, राहणार चळे. माझं गट नंबर 722 मध्ये एक विहीर आणि बोर आहे. त्यावरती इलेक्ट्रिक मोटरला केबल सबमर्सिबल होती. ती चांगली एक 200 फूट केबल 5 तारखेला संध्याकाळी अज्ञात इस्माने नेलेली आहे. पण माझं खूप नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता मला आणण्यासाठी पैसाही नाही ते त्यात. त्यामुळं प्रशासन याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे ही माझी विनंती आहे. अशा अनेक घटना या गावामध्ये घडलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचे नुकसान टाळण्यासाठी इथून पुढे गावात काही घटना होणे अशी गांभीर्याने दखल घ्यावी.
मी नेताजी पांडुरंग गायकवाड, राहणार चळे. माझ्या इथलं दोन बोर ज्या केबला चोरीला गेली त्या 2 तारखेला, तरी मी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल केली, तरी त्यांनी टाळाटाळ केली, आली नाही, ते कोण सुद्धा आलं नाही. ह्याच्या अगोदर बी एक 7-8 महिने झालं शेरीतली 10 पानबुडी मोटर नेली शेजाऱ्यांनी, त्याचं नाव देऊन सगळी तक्रार दिली, त्याचा सुद्धा अजून पाठपुरावा कोणी केला नाही. एवढीच विनंती.